चला तर आज आपण करणार आहोत कारल्याची सिंपल अशी भाजी. बघा, कारली अशी मस्तपैकी अशी बारीक अशी पातळ अशी कापून घेतलेली आहे आणि आता आपण थोडंसं मीठ टाकून ही छानपैकी अशी चुरून घ्यायची. चुरून झालेली आहेत. आता आपण त्यांना स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेऊया. आता आपलं तेल छानपैकी गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता मी जिरं टाकते, नंतर हिंग, लसूण, नंतर ही कढीपत्त्याची पानं. आता आपला लसूण लालसर झालेला आहे. आता त्याच्यात जाणार हिरवी मिरची. हिरवी मिरची छान अशी फ्राय झाल्याच्या नंतर त्यात जाणार भरपूर असा कांदा. कांद्यात असं किंचितसं मीठ टाकून घेऊया आणि कांदा फ्राय करूया. karlyachi bhaji करताना कांदा नेहमी भरपूर वापरायचा, त्यामुळे karlyachi bhaji जास्त कडू लागत नाही. हे बघा, कांदा आपला छानपैकी असा फ्राय झालेला आहे. आता आपण त्याच्यात टाकणार आहोत हळद. कांद्यामध्ये अशी हळद छानपैकी अशी टाकून फ्राय करून घ्यायची. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जाणार पातळ बारीक चिरून घेतलेले कारले.
कारल्याची मी ही भाजी कारल्याची ही भाजी मी तुम्हाला सिंपल पद्धतीने दाखवली आहे. अशाच कारल्याच्या नवनवीन भाज्या तुम्हाला Hardu's Dish या चॅनलवर बघायला भेटतील. त्याच्यासाठी तुम्ही Hardu's Dish या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हे बघा कलर किती छान दिसतोय. आपण ही karlyachi bhaji नुसतं कांदा आणि मिरची टाकून केली आहे. ही पण सुंदर लागते, सिंपल झटपट होणारी भाजी आहे. तांदळाच्या भाकरीबरोबर छान लागते.
हे बघा, मी ताटामध्ये पाणी ठेवलंय आणि पाच मिनिटासाठी ही भाजी आपण शिजवून देऊया, वाफेवर पाणी न घालता.
ही बघा karlyachi bhaji आपली झालेली आहे. त्याच्यामध्ये जाणार चवीनुसार गूळ आणि हे मीठ आणि भरपूर असं ओलं खोबरं. बघा karlyachi bhaji आपली रेडी झालेली आहे. ओलं खोबरं टाकून छान लागते. तुम्ही पण एकदा करून बघा, सिंपल अशी.